सप्रेम जय भीम.
सप्रेम जय भीम.
आज अ, जनमनीषा न्यूज चॅनल नांदेडच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहतो की माणसाला अन्न, वस्त्र, निवारा याची मूलभूत गरज आहे. यापैकी निवारा म्हणजे आवडीचा विषय. सर्वसामान्य माणसापासून, बिल्डरपासून सामान्य लोकांपर्यंत घर कसं बांधावं, घराच्या पद्धती कशा आहेत, घर म्हणजे काय, घर बांधताना कोणत्या अडचणी येतात, घराच्या समस्या कोणत्या, याचबरोबर केंद्र व राज्य शासनाच्या वतीने बांधकामविषयी विविध योजना आहेत. जसं जॉब कार्ड मिळून प्रत्येक कामगारांना आर्थिक स्वरूप मिळते, साहित्य मिळते. तर चला आज आपण भेटूया जनता कॉलनीत काम करत असलेले श्री
जय भीम. प्रकाश तुकाराम थोरात माझं नाव आहे. गेल्या मी वीस वर्षापासून हे बांधकाम, आर सी सी हे सर्व काम मी करतो. आणि याच्यातल्या अशा काही गोष्टी आहेत की पहिले जे जुने काम होते ते सगळे आता बंद होण्यात आले आणि आता जे लेटेस्ट काम आहे ते पण खूप याच्यामध्ये आहे, चांगल्या याच्यामध्ये आहे. सिमेंट वगैरे हे हे पण व्यवस्थित असते. आणि अशा काही आम्हाला जे योजना आहेत सरकारने दिलेल्या, त्या आम्हाला काही भेटल्या, आता काही आम्हाला मानधन आम्हाला पण काही भेटलेलं आहे, पण काही कालावधीनं आमच्यापर्यंत मानधन आम्हाला आतापर्यंत काही नाही भेटलं. आणि जे काही असे कार्ड वगैरे आहेत ते रिन्यू करण्याचं जे आहे ते आमचे जे जुने नंबर आहेत दिलेले ते त्याच्यामुळे ते आम्हाला जुने नंबर नाहीत आमचे हरवले, तर त्यामुळे आमचं रिन्यू वगैरे काही होत नाही आणि आम्हाला पुढचं काही मानधन भेटत नाही. तर यासाठी आम्हाला पुढचं मानधन भेटावं अशी मी सरकारला विनंती करतो.
अ, सर, एक प्रश्न असा विचारतात की बांधकाम करते वेळेस रो हाऊस किंवा अपार्टमेंट किंवा साधे घर बांधकाम करणे, जसं उदाहरणार्थ आता श- केंद्र शासनाच्या घरकुल योजना नांदेड शहरात मोठ्या उत्साहात आणि मोठ्या स- नागरिकांच्या सहकार्याने संपन्न होत आहेत. अनेक ठिकाणी घरकुलाचे काम चालू आहे. घरकुलाचे काम करताना अनुभव सांगा.
घरकुलाचं काम करताना काही नाही, जे घरकुलची जी सरकारने जी आपलं स्कीम काढलेली आहे, सरकारच्या स्कीमच्या आधारित आम्ही काम करता, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतं काम करत नाही. जे त्यांनी जे दिलं आहे त्या हिशोबानेच आम्ही काम करता. सिमेंट वगैरे जे काय आहे ते आम्ही बराबर वापरता आणि जे तुमचे जे कामं आहेत त्याच्यामध्ये आम्ही कोणताही आपला अडचण कोणती देतही नाही आणि जे सरकार पण आम्हाला कोणत्या गोष्टीचा विषय काही करत नाही. कारण कसं आहे, सरकारनं हे काम जे केलेलं आहे, घरकुल ही जी योजना दिलेली आहे ती पण आता सध्या म्हणजे छत टाकणं वगैरे हे पण काही कमी दरामध्येच सरकारला सरकारने पण केलेलं आहे कमी दरामध्ये, पण त्याच्यामध्ये पण थोडाफार काहीतरी घरकुलामध्ये मानधन वाढून द्यावे जनतेस. कारण तेवढं जे स सरकारचे जे आहेत ते मानधन दिलेले त्याच्यामध्ये घरकुल बांधण्यामध्ये काय थोडं अशक्य व्हायले, थोडंफार मानधन वाढवून देण्यात यावे ही सरकारला पण विनंती करतो.
घरकुल समस्यावर तुम्ही सांगितले, सर्वसामान्य नागरिकांना अडीच लाखात घरकुल परवडत नाही, मानधन वाढवून देण्यात अशी आपली अपेक्षा केली, नक्कीच आपला विचार करतील. सर मला हे सांगा की आता तुम्हाला रोजंदारी किती मिळते आणि कसं हप्त्यावर येते, कसं गुत्तेदार गुत्तेदार आणि गुत्तेदारचे नाव सांगा.
गुत्तेदाराचं नाव सांगण्यामध्ये काय विषय नाही, पण एक माझं माझं जे जे पर डे आहे ते माझा पर डे जे आहे ते एक जवळपास सातशे रुपये माझा पर डे आहे.
हं. मानधन किती आहे? हं. अच्छा,
तरी त्या सातशे रुपयामध्ये आम्ही आमचं घर भागवतो, त्याच्यामध्ये काय वाद नाही. पण जे कॉन्ट्रॅक्ट पद्धती आहे ती कॉन्ट्रॅक्ट पद्धती जी तुमचे जे घरकुल जे मानधन आहे ते तुम्ही थोडं थोडंफार आम्हाला जर वाढून दिले त्याच्यामध्ये पण आम्हाला थोडंफार म्हणजे आमचं घरही चालेल आणि दुसऱ्या आम्हाला जे सुविधा आहेत त्या पण आम्हाला भेटतील. आणि अशा काही गोष्टी आहे की आमच्या पण म्हणजे आम आमच्या काही गोष्टी अशा आहेत की ते दूर होतात. आणि सरकारने जे रोजगार आहे लेबर कार्ड त्याची पण अशा काही अडचणी असतील त्यांनी पण त्या थोडाफार स्थगित करून आम्हाला ते लेबर कार्डच्या हिशोबाने आम्हाला ते ते त्याचे जे काय आहेत ते कपडे किट वगैरे काय भेटत आहेत का नाही नाही भेटली नाही आम्हाला किट.
आपल्याला किट भेटली का? बरं.
पण सध्या ते आम्हाला किट भेटण्याचं आणि हे करण्याचं कोणत्याही आम्हाला म्हणजे थोडंफार अडचणी ज्या असतील त्या थोड्याशा तुम्ही आम्हाला दूर करून ते तुमचं जे आहे मानधन आणि जे सरकारने दिलेले किट वगैरे हे आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचावा तेवढंच विनंती करतो.
आता आपण नमूद केलं की कामगार विभाग आणि महापालिका प्रशासन आपण अथक परिश्रम करून घर बांधणी करतात. आपण अशी अपेक्षा केली की मानधनात वाढ करण्यात यावी. खरंच, कारण केंद्र शासन राज्य शासनाच्या वतीने आरोग्य सुविधा आरोग्य सुविधा भेटतात का?
नाही,
आरोग्य पण सुविधा सध्या नाही भेटत,
आपला कुठं संपर्क साधला का?
संपर्कही आमचे कुठे साधण्यात आला पण नाही.
सात सात
अच्छा अच्छा. म्हणजे आपण कामगार आयुक्तला एखादं पत्र दिलं का कधी याविषयी?
नाही नाही दिलं नाही. आम्हाला वेळच नाही भेटला ना, जायचा वेळच नाही भेटला.
बरं बरं
आमची रविवारी सुट्टी असते, रविवारी आम्हाला खूप आयुक्ताला भेटायचा वेळच भेटत नाही ना आयुक्ताला रविवारी.
बरं
आता सोमवारी कामाला लागतं, रविवारी सुट्टी असते, रविवारी ते नाही नसतात, त्यामुळे आम्हाला वेळ भेटत नाही.
बरं जसा वेळ मिळाला तर तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता ना?
येऊ शकता.
बरं. हां,
माझं नाव योगेश राजू धारवे.
मी लेबर काम करतो. लेबर काम. आपलं सर नाव?
गौतम उत्तमराव धबाले.
किती काम करता सर आपण?
मी पंधरा वर्षापासून काम करतो, मिस्त्री काम करतो.
बरं. मानधन अ, स्वरूपात आपण शासनाचा मदत निधी उपयोग वापर केला का, घेतला का?
कधी काहीच उपयोग केला नाही.
भविष्यातील अ, आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी कामगार विभागात संपर्क साध साधाल का?
नाही साधला.
बरं.
साधण्याचे प्रयत्न करायचे विचार केले, पण वेळच नाही भेटला ना.
अच्छा.
काय साधण्याला आमचे अर्ज वगैरे ॲप्लिकेशन दिलेले लवकरात लवकर पास करावे. बहुतेक आमचे बहुतेक पूरग्रस्तीमुळे आमचे आयडेंटिटी, आपलं आधार कार्ड, इलेक्शन कार्ड वाहून गेलेले आहेत. त्याचे प्रयत्न करायचे बहु खूप प्रयत्न केले. आमचे कुपन कार्ड वाहून गेलेले आहेत. कुपन कार्ड आपल्याला झेरॉक्स आहेत, कुपन कार्ड क्लिअर करायचे आहेत. त्याच्या त्या त्या साधना अगर आमच्या लवकर करून दिल्या, आम्ही वेळ काढून कसं तरी करणार. आता ते गेलं तर गर्दी खूप राहिली. चार चार दिवस, पाच पाच दिवस बारी येईना गेली. त्यामुळे आम्हाला मग एक दिवस सुट्टी राहिली तो उपाशी मरायची बारी असते. आम्ही करावं तर खावावं असा आहे आमचा प्रश्न.
म्हणजेच या प्रकारे असं आहे की प्रशासकीय स्तरावर कॅम्प लावावं, कॅम्प लावून एका दिवस ठरवावा, त्या दिवसातून आपलं नोंदणी करून पुन्हा ते तुमचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावे असं आपण सांगता
एक एक काय हां मार्ग गेला असं. हां चालेल.
सर. ओके.
हो.